काय रे अक्क्या, तुझी सोयरीक झाली असं मी ऐकलंय.
होय रे, मी झाली सोयरी.
कोणत्या गावची केली?
अरे ते नाही का देऊळगाव राजा, तिथली गेली.
अच्छा.
देऊळगाव राजाची केली, पण कोणाची इथली केली?
अरे तू आपला आहे म्हणून तुला सांगू राहिलो.
ठीक आहे.
ते देऊळगाव राजाचे प्रेमका सरांनी ऑटोवाले, त्यांची पोरगी केली. अरे बाबा, कोणाला सांगू नको, लपून ठेव बरं, लोक लेक काड्या करायले.
असं का? बर बर. जय भीम सोयरे.
सप्रेम जय भीम. कस काय ना झालं भाऊ?
तुमच्याकडे येणं केलं मी आज.
कस काय, काय विशेष?
तुमची पोरगी आमच्या गावात दिली असं माहित पडलं.
झाली की सोयरी तुमच्या गावात? पोरग एक नंबर आहे म्हणतात.
कशाला दिली होती त्याला पोरगी? पोरग लय आवार काढते रावते.
असं का? बर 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 बर.
तुम्ही तुमचं पहा भाऊ, सांगायचं मग काम आहे.
पोरग चांगलाच भारी निघाला की.
अरे सासऱ्याचा फोन कस काय आला? हॅलो.
हॅलो सोयरे हो, आपली सोयरी कॅन्सल भाऊ ती.
कॅन्सल? तुमच्यापाशी कोण आलत त्याचं मला अगोदर नाव सांगा. कोण आलत तुमच्यापाशी मै सोयरीक मोडाला सांगायला, काड्या करायला? त्याचं नाव सांगा मला अगोदर. सांगा ना हो, कोण आलत सांगा ना. अशाच काड्या करायले लोक, काय करावं हो?